नमस्कार, श्री Swami samartha. येत्या गुरुवारी 13 मार्चला आहे हुताशनी पौर्णिमा म्हणजेच Holi Purnima. या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्यांची सेवा करायची आहे. घरामध्ये भरपूर पैसा येतो पण तो टिकत नाही, यासाठी आपण या होळी पौर्णिमे दिवशी हा लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करावा, कधी करावा आणि सेवा कोणत्या कराव्यात याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत. गुरुवारी 13 मार्चला आहे Holi Purnima. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हावे, आपल्या व्यवसायामध्ये बरकत व्हावी, त्याचबरोबर आपली प्रगती व्हावी, यासाठी आपण होळी पौर्णिमे दिवशी प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण दसऱ्यामध्येही केला असेल, परत एकदा आपल्याला होळी पौर्णिमे दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 7 किंवा 5 कवड्या लागणार आहेत. तुमच्या घरी पिवळ्या कवड्या असतील तर त्या तुम्ही वापरायच्या आहेत आणि जर नसतील तर आपण या होळी पौर्णिमेच्या अगोदर पिवळ्या कवड्या आणायच्या आहेत. हा उपाय आपण होळी पौर्णिमे दिवशी दिवसभरात कधीही करू शकतो किंवा आपण सायंकाळच्या वेळी जर हा उपाय करणार असाल तर देखील चालेल, कारण सायंकाळची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. तर यावेळी हा उपाय केला तर खूपच चांगले. सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्या देवघरासमोर आसन घेऊन बसायचे आहे. आपल्या देवघरामध्ये आपण धूप दीप लावायचा आहे. त्यानंतर आपण या पिवळ्या कवड्या हातामध्ये घेऊन आपल्याला यावेळी काही सेवा करायची आहेत, काही मंत्र म्हणायचे आहेत. आपल्या हाताची मूठ बंद करायची आहे आणि आपल्याला एक वेळ श्रीसूक्त म्हणायचे आहे. त्यानंतर 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर नवार्णव मंत्र आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे. ओम आय रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे. 16 वेळा गायत्री मंत्र आणि 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे. एक माळ श्री Swami samartha श्री Swami samartha या मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे आपल्याला 108 वेळा श्री Swami samartha या मंत्राचा जप करायचा आहे. हे सर्व मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत. तुमच्याकडे जर पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला बघून या सर्व सेवा करू शकता. आपल्याला या सेवा आणि मंत्र म्हणून झाल्यानंतर या पिवळ्या कवड्या आपल्याला एखाद्या पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये किंवा पिवळ्या रंगाच्या पोटलीमध्ये ठेवायच्या आहेत. ही पोटली तुम्ही त्या दिवशी रात्रभर आपल्या देवघरातच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता घरामध्ये त्या पैसे ठेवण्या तिजोरीमध्ये ही पोटली ठेवू शकता किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुमच्या गल्ल्यामध्ये ही पोटली ठेवली तरी देखील चालेल. अशा पद्धतीने हा होळी पौर्णिमेला उपाय करायचा आहे. या उपायाने आपल्या घरामध्ये पैसा येण्यास सुरुवात होईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील. त्याचबरोबर आपल्या व्यवसायातही भरभराट होईल, त्यामुळे आपली आर्थिक प्रगतीही होईल. आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सारिका भक्ती.